यांनी कार्यक्रमाला बोलावलं, मला खूप आनंद झाला. पण महिलांसाठी महिलांसाठी जो कार्यक्रम ठेवला तुम्हाला म्हणजे असं कधी मी पहिल्यांदा बोलते मी, असं कधी बोलत नाही मी पुढे येऊन, पण आज बोलते ते मामासाहेबांमुळे. आज मामासाहेबांनी आम्हाला बोलवलं आणि बाबासाहेबांच्या विषयावर बोलायला लावलं, त्याच्यामुळे.
मला या ठिकाणी तुमचा अभिमान वाटला की बाबासाहेबांच्या बद्दल तुम्हाला काही सुद्धा माहिती नव्हतं, पण मी सांगितलं हिंदू कोड बिलचे प्रश्न उत्तर हा कार्यक्रम आपण घेतोय आणि हा कार्यक्रम घेत असताना तुम्ही अभ्यास करा. आणि खरोखर मला आज या ठिकाणी अभिमान वाटतो की ज्यांना बाबासाहेबांबद्दल काही माहिती नव्हती त्यांनी अभ्यास करून बरोबर तिसरं उत्तर दिलं आणि तीन नंबरचं पितळाचा हंडा आणि पितळाची कळशी हे बक्षीस यांनी घेतलेलं आहे. या गोष्टीचं सुद्धा मला कौतुक वाटतं. Thank you.
धन्यवाद ताई, खूप छान अभ्यास केलेला तुम्ही. राहू द्या, राहू द्या, राहू द्या, तुमचं कुणी नाही घेऊन जाणार. यानंतर ना आता एक आणि दोन नंबर आहेत, तर या एक आणि दोन नंबरसाठी माझी अशी विनंती आहे, मी दोन ताईंना या ठिकाणी बोलवणार आहे. या दोन्ही ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या, हॉल फाटस्तपर्यंत टाळ्या झाल्या पाहिजे. यामध्ये दोन्हींचं नाव घेतो, एक काय एक नंबरला म्हणजे दोन्ही ताईंना बोलवतो, त्यातलं तुम्ही डिसाईड करायचं, आपल्याला डिसाईड करायचं दोन मधले कोण विनर होऊ शकते. पहिल्यांदा आहे मी का-, काय कावेरी, कावेरी ताई कांबळे, एकदा जोरदार टाळी होत्या एकदा. या ताई पुढे येऊन थांबा पटकन. आणि, अ, दोन नंबरला क-, कुणाला बोलवणार आहेत आपण? अ, सुरेखा ताई स-, साबळे ना, साळवे, या इकडे दोघी जणी उभांना उभं राहायचंय. हा, या दोन विनर आहेत, याच्यापैकी एक जण सोनं घेऊन जाणार आहे, एक जण तांब्याचे हंडा कळशी घेऊन जाणार आहे. बा, हेच ते दोन चेहरे आहेत. या दोघांनी दोघींनी इतका चांगला सखोल अभ्यास केलेला आहे आणि या अभ्यासाच्या माध्यमातून यांना चांगले मार्क पडलेले आहेत. उद्या भविष्यात तुम्ही पण इथं असणार आहे. यायचं इथं पुढं नंबर घ्यायचा का तुम्हाला? पुढच्या कार्यक्रमात घेणार का नंबर? अरे हो किंवा नाही बोला ना राव, घेणार आहे ना? वा वा. एकदा या दोघींचे पहा चेहरे, याच्यामधून आपल्याला पहिला नंबर आणि दुसरा नंबर निवडायचा आहे. तर त्यापूर्वी मी या दोघींमध्ये मी एकच नाव नाव घेईल आणि ते नाव असेल सोन्याचं फुलं, राईट? आणि मग ज्यांचं नाव दोन नंबरचाही घेतो आणि तीन नंबर एक नंबरचाही घेतो, ठीक आहे. याच्यापैकी दोन नंबरचं ज्यांनी बक्षीस मिळवलेलं आहे ते आहे बक्षीस आपल्याकडं तांब्याचा हंडा कळशी, आणि पहिलं बक्षीस आहे यामध्ये सोन्याची कानातली फुलं. तर ज्यांचं नाव मी घेईल त्या ताईंचं, त्यांना सोन्याची कानातली फुलं मिळतील, बरोबर? ठीक आहे. पहिलं मी बक्षिसाचं नाव घेतो. तुम्हाला काय वाटतं कोण घेतलं असेल यातलं?
काय वाटतं? कावेरीताई, सुरेखाताई दोघी एकत्रच उभे आहेत, कुणाला द्यायचं? ताई थोडस अलीकडे या, दोघं मध्ये या, मध्ये या. हांडा कळशी पण आले पाहिजे, आमचे जजेस पण आले पाहिजे आणि मामा पण आले पाहिजे. या सगळे या ना इकडे असे माग. यातलं पहिलं विजेता आहे, पहिलं पारितोषिक विजेता आहे यामधले पहिलं याच्यातले विजेता आहेत सुरेखाताई साबळे. एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे. आणि दुसरा नंबर आहे कावेरीताई कांबळे. या दोघींसाठी एकदा जोरदार टाळ्या. आता सोन्याच्या आपल्याला फुलं द्यायच्या. एकदा या फुलं देण्यासाठी जे विनर आहेत त्यांनी पटापटा या. अजून याच्यामध्ये जे कोणी अजून मध्ये मनीषाताई तुम्ही या, कोण होता या, तुम्ही तिघींचा एकदा फोटो घ्यायचा आपल्याला. तुम्ही बाकी महिला थांबा. एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबर. मामा तुम्ही थोडस अलीकडे या, वर या. आताही तुम्ही तिथं थांबा. हे तीन विनर आहेत बघा, हे तीन विनर आहेत. हे तिघांचा एकदा फोटो घ्या. राहू द्या तुमच्या हातात राहू द्या. सगळ्यांसोबत एकदा फोटो घ्या. आता मामा तुम्हाला विनंती करतो, दोन नंबरचं बक्षीस आहे कावेरी ताईंना देऊन टाका. आणि एक नंबरचं जे बक्षीस आहे हे तीन नंबरचं जे बक्षीस आहे त्या ताईंच्या हातात द्या. आणि एक नंबर जे बक्षीस आहे ते काढून त्यांच्या हातात द्या. हातात तसंच राहू द्या, तसंच राहू द्या. आणि फोटो घ्या, छान फोटो घ्या. जोरात टाळी झाली पाहिजे, जोरात टाळ्या. ही मिळालेले आहेत सोन्याची कानातली फुलं. महिलांचा मामा तुम्ही आदर सन्मान केला. मामा तुमचं सर्व महिलांच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन. मामा तुमच्यासारखा भाऊ आम्हाला मिळाला, खरंच भारी वाटतं. आणि पुढच्या कार्यक्रमाचे पारितोषिक घेण्यासाठी आम्ही तयार आहोत, आम्ही अभ्यास करणार आहोत आणि सगळ्यांना पारितोषिक मिळणार आहे. धरून थांबा, धरून थांबा सर्वांनी. अजय भाऊ या, फोटो घ्या, फोटो सगळ्यांना.